आला रे आला बालहाट कन्हाळा शिवारात दहशत शेतकरी धास्तावले नवापूर तालुक्यातील कन्हाळा बालहाट गावाच्या परिसरात शेतात बिबट्याचे शेतकऱ्यांना रात्री दर्शन होत आहे त्यामुळे या भागातील शेतकरी प्रचंड बिबट्याच्या दहशतीखाली वावरत आहेत शिवाय याबाबत वन विभागाला कळविले असले तरी वन विभागाला याचे कुठलेही गांभीर्य नसल्याचे दिसते त्यामुळे वरिष्ठांनी याकडे लक्ष देण्याची मागणी होऊ लागली आहे दिनांक मार्च मंगळवार रोजी रात्री दशरथ गावित व हिराला हे आपल्या शेतात रात्रीच्या वे। वेळी कांद्याच्या पिकाला पाणी भरण्यासाठी गेले असता मादी बिबटसह दोन पछड्यांचा वावर दिसून आलाय याबाबत वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी सहाय्यक वनसंरक्षक प्राध्यापक व वन्यजीव धनंजय पवार यांना कळविले असता त्यांनी चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी अनिल वळवी रामदास पावरा संजय बडगुजर अनिल पावरा अमोल अमोल कर्मचारी यांना तात्काळ घटनास्थळी पाठवले यावेळी वन विभागाचे कर्मचारी व ग्रामस्थांनी धरले परिसर रात्री पिंजून काढला असता त्या ठिकाणाहून बिबट मादी व यांनी पळ काढलाय मागील पंधरा दिवसांपूर्वीपासून येथील शेतकऱ्यांना बिबट्यासह दोन बछडे दिसले होते याबाबत परिसरात चर्चा देखील केली होती मात्र ग्रामस्थांनी ही केवळ अफवा समजून फारसे मनावर घेतले नव्हते मात्र याच बिबट्याने तेव्हापासून परिसरातील विविध भागात मुक्त संचार सुरू केला असल्याची चर्चा शेतकरी करीत आहेत त्यामुळे परिसरातील शेतकरी कमालीचे अस्वस्थ झाले आहेत सध्या सर्वत्र रब्बी हंगामातील पिकाला पाणी देण्याचं काम सुरू आहे काही वेळा लाईट रात्रीची राहत असल्याने शेतकऱ्यांना रात्रीचे मका व कांदा उसाच्या पिकांना पाणी भरणी करण्यासाठी जावे लागते मात्र आता बिबट्याच्या धास्तीमुळे शेतात काम करणारे शेतकरी व शेतमजुरात धास्ती पसरली आहे शेतकऱ्यांच्या मनात बिबट्याची दहशत निर्माण झाली असल्याने शेतकऱ्यांनी शेतातील कामांना तुर्तास ब्रेक दिला आहे शेतमजुरांच्या मनात देखील बिबट्याची दहशत तयार झाली आहे त्यामुळे वन विभागाने ही बाब गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे कन्हाळा बालहाट गावाच्या शिवारात बिबट्यांनी बछड्यांसह बस्तान बसवल्याने नागरिकांच्या मनात दहशत भरली आहे तसेच पाळीव कुत्रे कोंबड्या शेळ्या करून आता बिबट्याने आपला मोर्चा मानवी वस्तीकडे वळविल्याने सायंकाळी सातच्या आत घरात कोंबून घेण्याची वेळ बिबट्याच्या दहशतीने ग्रामस्थांवर आली आहे दरम्यान वन विभागाने शेतकऱ्यांची संवाद साधून भीती दूर करण्याची मागणी होत आहे जंगल हद्दीत पाणवठे तयार करावेत सध्या दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत आहे त्यामुळे जंगलातील पाणवठे आटण्यास सुरुवात झाली आहे पाण्याच्या शोधात वन्यप्राणी मानव वस्तीकडे धाव घेत आहेत यासाठी वन विभागाने जागोजागी पानवठी तयार करणे गरजेचे असल्याचे सुज्ञ नागरिकांचे म्हणणे आहे काकाच्या शेतात माझे भाऊ पाणी भरायला आले आणि त्यांना थोडी असं काहीतरी दिसलं तिकडे विहिरीकडे हा विहिरीकडे गेले आणि ते तिथं उभे होते त्यांनी मग ते एक भावाचा मुलगा होता त्यांनी सांगितलं तुमच्या मागे काय आहे भाऊ यांनी काही बघितलं नव्हतं पण ते मागे तुमच्या मागे काय असं सांगितल्यानंतर त्यांना बघितलं बघितल्यानंतर त्यांनी कन्नळ्याला मैत झालेली होती तिथं बसलेले होते लोक मग त्यांना यांनी फोन करून बोलवलं भावांनी मग ते आले आणि दोन बिबट्याचे पिल्लू आणि एक मादी मादी तर लांब होती पण ते बिबट्याचे पिल्लू यांनी कम से कम दोन तास सांभाळून ठेवला म्हणजे आजूबाजूला लोक थांबलं होते आणि बिबट्याचे ते पिल्लं बसलेले होते मग बिबट्याचा आवाज आला झाला डरकाळी आली त्याच्यानंतर ते बिबट्या फार लांब थांबलेला होता मादी मग ते मादी बॅटरी पाडली भावांनी मग त्याचे डोळे चमकले मग नंतर माहीत पडलं का भाऊ तिथं ती मोठी मादी बसलेली आहे पिल्ल तर पळाले मग मक... मागे बी आले होते मग ते कोंबड्या कुत्रे असे ते धरून घेऊन गेले होते मग ते भावांना यांना भीती वाटावी मग ते रात्री पाणी वळायला मग ते घाबरायचे आज कांनाळ्या शिवारात आम्हाला बिबट्या मादी दिसली आणि कमीत कमी, कमी आठ वाजेच्या सुमारास त्यांचं दोन पिल्लू आणि एक मादी म्हणजे इकडे का कान्हाळ्या शिवारात वावरताना दिसली तर तसं गावकऱ्यांनी पाहिल्याबरोबर सर्वांना कळवलं आणि स्वत आम्ही फॉरेस्टवाल्यांना चौधरी साहेब आणि त्यांच्या इतर कर्मचाऱ्यांना निरोप दिला ते स्वतः आले आणि त्यांनी स्वत त्यांनी पाहिल्या त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे विनंती केली की पिंजरा लावण्यासाठी इथे मदत करावी जेणेकरून लोकांना जी भीती आहे रात्री पाणी शेतात सोडायचं किंवा फिरताना कुठला त्रास नको व्हायला पाहिजे किंवा जख म्हणजे कोणावर काही हल्ला होऊ नये म्हणून आम्ही पिंजऱ्याची मागणी केली आणि सदर चौधरी साहेबांनी परवापासून पिंजरा लाव बालहाट व कन्हाळा परिसरातील शेतात बिबट्याचे ठसे दिसून आल्याने वनविभागाने येथे पिंजरा व ट्रॅप कॅमेरे लावण्याची मागणी नवापूर तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तथा हळदानी ग्रामपंचायत सदस्य जयवंत गावित व स्थानिक ग्रामस्थ यांनी केली आहे ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज बिसरवाडी